Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
महाराष्ट्रातील 48 लोकसभेच्या जागांवरील मतदान जे आहे ते 5 टप्प्यांमध्ये पूर्ण झालेलं आहे. त्यातील मतदानाचा सर्वात पहिला टप्पा हा ज्या पहिल्या टप्प्यामध्ये नागपूर रामटेक लोकसभेचं मतदान जे आहे ते पार पाडलं होतं. या लोकसभेमध्ये कुठले महत्त्वाचे मुद्दे होते, निवडणुकीचा निकालाचा काय अंदाज असू शकतो, काय कल असू शकतो, कुठले राजकीय मुद्दे निवडणुकीमध्ये होते, या सर्व विषयांवर बोलण्यासाठी नागपुरातील वरिष्ठ पत्रकार मंडळी आपल्यासोबत आहे. आपण त्यांना विचारूया. निवडणूक जी आहे ती महाराष्ट्रातील 5 टप्प्यांमध्ये 48 ठिकाणी पार पडलेली आहे. आपण नागपूर आणि रामटेक लोकसभेचा विचार करूया. काय वाटतंय, निवडणुकीमध्ये कुठले असे महत्त्वाचे मुद्दे होते, कुठल्या मुद्द्यांवर निवडणूक झाली आणि एकंदरीत काय अंदाज आणि कल असणार, काय वाटतं तुम्हाला?
साधारणपणे लोकसभेच्या निवडणुका या नॅशनल राष्ट्रीय मुद्द्यांवर लढल्या जातात, पण यावेळेस जे जे चित्र होतं ते राष्ट्रीय मुद्द्यांवरचं नव्हतं, ते स्थानिक मुद्दे जे आहेत, स्थानिक मुद्दे हे जास्त मोठ्या प्रमाणात चर्चेला गेले. आपण नागपूर आणि रामटेकचा जर विचार केला तर रामटेकमध्ये आपण तिरंगी लढत असं म्हणू शकतो, कारण किशोर गजभिये ज्यांनी मागच्या इलेक्शनमध्ये कृपाल तुमानेच्या अगेन्स्टमध्ये 4,44,000च्या जवळपास वोट्स घेतले होते, तर ते एक फॉर्मिडेबल कॅन्डिडेट, एक सॉलिड कॅन्डिडेट म्हणून उभे होते. आणि राजू पारवे जे उमरेडचे काँग्रेसचे उमेदवार होते, जे नंतर शिवसेनेमध्ये आले आणि त्यांना तिकीट दिली, आणि श्यामकुमार बर्वे, तर तिथे साधारण मतांचं विभाजन होऊन राजू पारवेंकडे तो कल झुकेल असं सर्वसाधारणपणे अंदाज आहे. आणि नागपूरला मात्र असं होतं की नागपूरला वंचित आघाडीनी ज्यांनी मागच्या वेळेला पाठिंबा दिला होता त्यांनी त्यावेळेस त्यांनी त्यांचा उमेदवार उभा केला होता. यावेळेला त्यांनी त्यांचा उमेदवार पण उभा केला नाही आणि पण त्यांनी पाठिंबा दिला काँग्रेसला. तर त्याच्यामध्ये नागपूरमध्ये गडकरी आणि vikas thakre ही सरळ लढत झाली. आणि या लढतीमध्ये आपल्याला जे 10 वर्षामध्ये गडकरींची कामं आहेत, मग ते रस्ते असो, ब्रिज असो, IIM आहे, एम्स सारख्या नॅशनल इन्स्टिट्यूट्स आहे, हा एक सगळा भाग आहे. पण याच्याशिवाय जे लोकल मुद्दे जसं पाणी आहे बा, शिक्षण आहे, आरोग्य आहे, या मुद्द्यांवर फार मोठ्या प्रमाणात भर देण्यात आला. आणि आपण 2019च्या निवडणुकीचा जर विचार केला तर नाना पटोलेंना जे वोट्स साधारण 2014 नंतर 2019मध्ये लीड वाढली काँग्रेसची, ती लीड यावेळेला म्हणजे ती जी गॅप आहे ती गॅप जशी नाना पटोलेंच्या वेळेला कमी झाली होती ती गॅप यावेळेला पुन्हा कमी होण्याची शक्यता आहे, असं माझं वैयक्तिक मत आहे. कारण vikas thakre हे नाना पटोलेंच्या तुलनेत एक नोन कॅन्डिडेट होते. कारण vikas thakre मेयर राहून चुकलेले आहे, शहर काँग्रेसचे ते अध्यक्ष पण होते. त्याच्यामुळे त्यांचा नागपूरमधला वावर हा थोडासा त्यांना झुकतं माप देईल. पण शेवटी इमेज हा जो भाग आहे, इमेज आपण ही भाग नेहमी लक्षात घेतली पाहिजे. गडकरींची प्रतिमा आणि विकास ठाकरेंची प्रतिमा, मी चांगलं वाईट या अर्थाने नाही म्हणत आहे, पण एक नॅशनल इमेज ज्याला म्हणतो आपण, तर त्या नॅशनल इमेजचा फायदा गडकरींना मिळून तो निश्चितपणे मिळणार आहे. 4 जूनला आपल्याला कळेलच एक्झॅक्टली काय लीड राहील. पण असं सर्वसाधारणपणे.
तुम्हाला काय वाटतं, एक साधारणतः जो राजकारणामध्ये जे जातीय समीकरण आपण म्हणतो, निवडणुकीमध्ये कुठल्या नागपूर आणि रामटेकचा आपण विचार करतोय, जातीय समीकरणाचा फायदा कोणाला होणार असं वाटतं?
सगळ्यात पहिली गोष्ट ही दुर्दैवाची बाब आहे आपल्या देशासाठी की अजूनही आपण जातीय समीकरणांचा एकूण विचार करतो, मग तो मतदार असो, उमेदवार असो किंवा राजकीय पक्ष असो. जर नागपूर आणि रामटेकची आपण गोष्ट केली तर नागपूरमध्ये ज्या पद्धतीचं जातीय समीकरण आहे, मग हलबा मतदार एका मतदारसंघात मोठ्या प्रमाणावर आहे विधानसभा मतदारसंघात, दुसरीकडे मोमेडियनचा मतदारसंघ एक आहे, दलित कम्युनिटी मोठ्या प्रमाणावर आहे, सवर्ण मोठ्या प्रमाणावर आहे. तर एक असा विभिन्न पद्धतीचे इथे जाती धर्माचे लोक इथे दिसून येतात. मात्र काँग्रेसकडून vikas thakre यांना उतरवण्यात आलं, जे स्वतः तिरळे कुणबी या जातीतून येतात. आणि जो एक पोलरायझेशन म्हणण्याचा प्रयत्न काँग्रेसकडनं झाला की कुणब्यांचे सगळे वोट जे आहेत ते आपलेच असतील, मात्र आता स्थिती बदललेली आहे. अनेक मतदार जे आहेत ते अशा पद्धतीने विचार करत नाही, ते विकासाला मत देतात. तर विकास ठाकरेंना मत की आता विकासाच्या नावाने गडकरींना मत, हे 4 जूनला कळेल. मात्र दक्षिण पश्चिम मतदारसंघ जो भाजपचा बालेकिल्ला म्हटला जातो, जो खुद्द देवेंद्र फडणवीस यांचा मतदारसंघ आहे. देवेंद्र फडणवीस गेल्या 5 वर्षात सातत्याने उपमुख्यमंत्री असताना, मुख्यमंत्री असताना आणि विधानसभेचे विरोधी पक्षनेते असताना सुट्टीच्या दिवशी त्या मतदारसंघात फिरत होते. मात्र त्या मतदारसंघात देखील नितीन गडकरींना सर्वाधिक प्रचार करावा लागला. त्यामुळे जातीय समीकरण जे आहे त्याच्यावर विश्वास भाजपने इतका ठेवला नाही. भाजपने विकासावर आणि प्रत्यक्ष जाऊन संघटन त्यांचं जे कौशल्य होतं त्याच्यावर विश्वास ठेवला. काँग्रेसकडनं कुठेतरी तो प्रयत्न करण्यात आला. मात्र मुसलमानांचे जे भाग आहेत, जसं हसनबाग म्हटलं किंवा जाफरनगर म्हटलं, मोमीनपुरा म्हटला, इथे देखील भाजपचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणावर फिरले. भाजपच नाही तर मुस्लिम राष्ट्रीय मंचाची, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची समर्थित किंवा त्यांची संबंधित जी संघटना आहे तेथील कार्यकर्ते देखील फिरले. त्यामुळे जाती जो विचार जर आपण केला तर कुणब्यांच्या आधारावर काँग्रेस ज्या पद्धतीने म्हणतंय की आम्हाला इतके मतं 100% मिळतीलच, तसं काही होणार नाही असं एकूण चित्र आहे. दुसरीकडे भाजपला जे वाटतं आहे की आपल्याला जे सवर्ण आहेत किंवा जे एलाइट क्लास आहे त्यांची मतं मिळतील, तसं देखील स्पष्टपणे होणार नाही. मात्र जे नवीन मतदार आहे, जाती धर्माच्या वरचे हे मतदार असतात, हे जे फर्स्ट टाइम वोटर म्हणा किंवा जे सोशल मीडियाशी कनेक्टेड जे मतदार आहेत, हे चित्र फिरवतील आणि या मतदारांच्या आधारावर लीड जी कोणाची आहे ते ठरणार आहे.
रामटेक मतदारसंघाचा विचार केला तर रामटेक मतदारसंघात ज्याप्रमाणे आता विकास सरांनी सांगितलं की राष्ट्रीय मुद्दे मोठ्या प्रमाणात या लोकसभा निवडणुकीत असतातच, मात्र रामटेक मतदारसंघ हा प्रचंड मोठा मतदारसंघ आहे. येथील प्रत्येक विधानसभा मतदारसंघ आहे, तिथल्या समस्या वेगळ्या आहेत, तिथील स्थानिक समीकरणं वेगळी आहेत, तिथली स्थानिक जातीय समीकरणं वेगळी आहेत, सामाजिक समीकरणं वेगळी आहेत. त्या एकूण सोशिओ पॉलिटिकल सिनारिओचा जर विचार केला तर तिथे एक जाती धर्म जो आहे त्याला जर कुरवाळण्याचा प्रयत्न एखाद्या पक्षाने केला तर दुसरे नाराज होतील. त्यामुळे आणि ज्या पद्धतीने इथे तिरंगी लढत दिसून येते आहे, ज्या पद्धतीने गजभिये यांचा मागच्या वेळेला प्रचार झाला होता, यावेळेला देखील ते सक्रिय होते. त्यामुळे जर दलितांची मतं घेण्याचा काँग्रेसने प्रयत्न केला तर तो प्रयत्न एवढा यशस्वी होणार नाही, कारण गजभिये यांचा मोठ्या प्रमाणावर रोल आहे, कुणब्यांची मतं मोठ्या प्रमाणावर आहेत रामटेक मतदारसंघात. त्यामुळे इथे जो आहे पूर्ण जो खेळ आहे तो स्थानिक मुद्दे, स्थानिक ज्या जाती आहेत त्यांच्या आधारावर राहणार आहे. स्थानिक मुद्दे सगळ्यात महत्त्वाचे असे राहणार आहेत. स्थानिक मुद्द्यांसोबत लीडरही चेंज होतात. एकीकडे अनिल देशमुख आहेत, आशिष देशमुख आहेत, दुसरीकडे जर तुम्ही पाहायला गेले तर सावरकर किंवा बावनकुळेंचा जो एक मतदारसंघ येतो तो आहे, इकडे हिंगण्यात वेगळी स्थिती आहे. तर प्रत्येक ठिकाणी स्थानिक समीकरणं जे आहे ते बदल घडवून आणतील.
एक या निवडणुकीमध्ये आपण बघितलं की कुठेतरी भारतीय जनता पक्षाने नरेंद्र मोदी यांच्या चेहऱ्यावरच ही निवडणूक जी आहे ती लढलेली होती. तर उमेदवार आणि नरेंद्र मोदी यांचा जो काही जादू आपण करिश्मा म्हणतो तो या निवडणुकीमध्ये बघायला मिळाला का? काय वाटतंय तुम्हाला, विशेष करून नागपूर रामटेक लोकसभा?
नाही, नरेंद्र मोदींची तर त्यांचा प्रभाव सगळीचकडे आहे, केवळ नागपूरच नाही तर देशातही आहे. पण शेवटी कसं आहे की तुम्ही प्रत्येक ठिकाणचे उमेदवार जर बघितले तर त्या is depend, त्या उमेदवारावर ते is depend the candidate. तर जसं आपण गडकरींकडे जर साधारण एक चित्र बघितलं तर त्यांचा 2019मध्ये बघितलं तर 2019मध्ये फक्त अमित शहा त्यांच्या प्रचारासाठी आले होते, मोदी आले नव्हते. याही वेळेस ते नागपूरला नाही आले, ते 3 मतदारसंघांसाठी आले पण नागपुरात नाही आले. कारण हा भरोसा कदाचित त्यांनाही असावा की गडकरींचा वैयक्तिक एक करिश्मा आहे प्रत्येकाचा, तर तो एक शेवटी एक संपूर्ण एकूण एक परिणाम असतोच. पण उमेदवाराची जसं विकास जसं म्हणाला की एक वैयक्तिक इमेज असते आणि काम केलेली कामं, तर त्या भरोशावर ते लोकांसमोर गेले. आणि विशेष म्हणजे तुम्ही एक लक्षात घ्या की सुरुवातीला गडकरींनी जसं सांगितलं होतं, अगदी त्यांच्या त्या वक्तव्याचा नंतर खूप प्रचार झाला की मी कुठे जाणार नाही, मी प्रचाराला जाणार नाही, मी कुठेच जाणार नाही असं. पण नंतर तुम्ही बघितलं की अगदी त्यांना त्यांच्या संपूर्ण कुटुंबासहित प्रचाराला निघावं लागलं. त्यांच्या दोन्ही सुना मुलं सगळीकडे फिरले, अगदी वाडा वाडात फिरले. तर शेवटी कसं आहे की ही पहिली अशी निवडणूक आहे की ज्या निवडणुकीमध्ये खूप रंग, अगदी काटेकी टक्कर ज्याला म्हणतो, टफ फाईट झाली आणि हे याचं श्रेय काँग्रेसला द्यावं लागेल की काँग्रेसकडून vikas thackeray ठीक आहे, ऐन वेळेवर त्यांना उतरवण्यात आलं की जसं एखाद्या टेलेंडर्सवर अचानक जबाबदारी येते हरभजन सिंगवर, तर आता तूच मॅच जिंकवून द्यायची आहे बा, आणि तोही सिक्स मारून, पण अशा पद्धतीची जबाबदारी vikas thackeray. आता काँग्रेसच्या जमेच्या बाजू ह्या सांगितल्या जातात, जसं DMK दलित मुस्लिम कुणबी, आणि यावेळेस बसपाचा उमेदवार आहे इथे, पण बसपा आता कमकुवत झाली, हत्ती म्हातारा झालाय आता बसपाचा, आणि वंचित बहुजन आघाडीनं काँग्रेसला पाठिंबा दिलेला आहे. त्याच्यामुळे काँग्रेसने याच्यावरच हे केलं की ते हे असं गृहीत धरून चालले की दलित मुस्लिम कुणबी म्हणजे आमचं 100%. आजकाल मतदार खूप विचार करतो, अगदी सामान्य मतदार खूप बारीक सारीक गोष्टीचा विचार करतो, तो आता बदललेला आहे, पहिलेसारखा राहिला नाही, छोट्या छोट्या गोष्टीचा विचार करतो. त्याच्यामुळे असं 100% एक समाज वा अमुक गठ्ठा मतदान होईल असा आता राहिलेला नाही. उत्तर नागपुरात 2019 मध्ये गडकरींना व्होटिंग झालं नाही, तेवढं नाही झालं, पण आता होणार नाही असं नाही, कारण नव मतदार जो आहे तो खूप साकल्याने या सर्व गोष्टीचा विचार करतो, अधिक रॅशनली करतो. त्याच्यामुळे हे एकंदर बघितलं तर मला असं वाटते की इथं जो कल आहे तो भाजपकडे जास्त दिसून येतो.
आपण बघितलं कल हा भाजपकडे जास्त दिसतो असं यांचं म्हणणं आहे. तुम्हाला काय वाटतं, एकंदरीतच नागपुरात 54.30% इतकं मतदान झालं, रामटेकमध्ये 61% जवळपास मतदान झालं. तर या कमी मतदानाच्या टक्केवारीचा जो फायदा आहे तो कोणाला भेटणार, कोणाला मिळेल, काय सांगाल?
नागपुरात टक्केवारी बघितली तर फार कमी झाली, पण मतदारांना बाहेर काढण्यात भाजपा असो या काँग्रेस असो हे कमकुवत ठरले. 9 ते 11 वाजेपर्यंत, 7 ते 11 वाजेपर्यंत जे पर्सेंटेज होतं, त्यानंतर पर्सेंटेज मतदानाचं कमी झालं. त्याचा फायदा नितीन गडकरीला होईल, पण किती होईल हे आता सांगतात, कारण हे मतदान टफ झालेलं आहे. यावेळेस निवडणूक इतकी टफ झाली आहे की आता सांगणं शक्य नाही की हेच हमखास निवडून येतील. तीच परिस्थिती रामटेकमध्ये होती. रामटेकमध्येही सेम कंडिशन होती. पर्सेंटेज वाढलं ते 5 नंतर. सकाळी सकाळी 7 ते 11पर्यंत जे वोटिंग झालं, दुपारी उन्हामुळे लोक बाहेरच आले नाही. पण यावेळेस मतदार उमेदवार मतदारांना बाहेर काढण्यात अपयशी ठरले हे निश्चित आहे. आणि BJPचं खास करून माजी नगरसेवकांनी कामच केलं नाही. म्हणजे बूथ प्रमुख होते, बूथ प्रमुखांवर खरी जबाबदारी होती. बूथ प्रमुख 7 ते 11 वाजेपर्यंत जे काम केलं, त्यानंतर मतदारांना बाहेर काढण्यात अपयशी ठरले हे निश्चित.
आपण बघितलं कुठेतरी सर्वच पक्ष हे मतदारांना बाहेर काढण्यासाठी अपयशी ठरले असं यांचं म्हणणं आहे. एक शेवटचा प्रश्न घेऊयात. या संपूर्ण नागपूर आणि रामटेक लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालांचा एक अंदाज आणि कल जर बांधायचा झाला तर काय थोडक्यात?
नाही, माझा अंदाज असा आहे की म्हणजे जे आपण लोकांशी बोलल्यानंतर किंवा पक्षाच्या नेत्यांशी आणि सामान्य कार्यकर्त्यांशी बोलल्यानंतर, जसं मी सांगितलं मगाशी की त्याच्यामध्ये असं आहे की रामटेक दोन्ही ठिकाणी महायुतीचा विजय होईल असं मला माझं मत आहे.
तुम्ही काय सांगाल, तुम्हाला काय वाटतं?
नाही, माझंही तेच मत आहे की रामटेकमध्ये देखील चिन्ह उमेदवार नवखा असला तरी चिन्ह पोचलं होतं, कारण धनुष्यबाण हे चिन्ह होतं, ते बदललं नाही.
सरळ करून
जसं वर्धेला झालं, वर्धेला ऐन वेळेवर चरखा आला तर ते मतदारांपर्यंत इथं तसं झालं नाही.
चमकत आहे.
एक उमेदवार सोडला तर प्रचार पूर्ण झाला होता आणि नागपूरमध्येही तसंच आहे.
माईक चमकत आहे.
त्याच्यामुळे मला असं वाटतं जे चित्र सामान्यपणे जे दिसतं की दोन्ही निकाल सत्ताधाऱ्यांच्या बाजूने लागतात.
ठीक आहे, तुम्ही काय सांगाल, तुम्हाला काय वाटतं?
निवडणुकीचा निकाल हा अरिथमॅटिकचा खेळ असतो आणि आकड्यांच्या या खेळामध्ये जर वाढलेलं मतदानाची टक्केवारी कमी झाली पण मतदाराचा आकडा जो आहे तो वाढलेला आहे. आणि जर एकूण सगळ्या सहाही नागपुरातल्या सहाही विधानसभा मतदारसंघाचं चित्र लक्षात घेतलं तर पूर्व नागपूरवर भरपूर काही अवलंबून असणार आहे. आणि ज्या पद्धतीचं अरिथमॅटिक सांगताय आजच्या तारखेत जो कुठला विजयी उमेदवार असेल त्याची लीड ही 2.10 लाखाच्या वर असेल, त्याच्याहून कमी नसेल. दुसरी गोष्ट रामटेक, तिथे नक्कीच टफ फाईट असेल. नागपूरची गोष्ट केली तर नागपूरला नक्कीच गडकरींना जो आहे ते झुकतं माप मिळत आहे. गडकरी जिंकण्याचे चान्सेस जास्त आहेत, हे वेगवेगळे सर्वे सांगत आहेत. आम्ही ज्या पद्धतीने लोकांमध्ये गेलो, लोकांच्या ज्या भावना आहेत आणि जो मुद्दा निघतो आहे की मतदान कमी झालं, पण मतदान कमी झालं असलं तरी त्या पॉकेट्समध्ये भाजपचा स्ट्रॉंग होल्ड आहे, तिथले मतदार मोठ्या प्रमाणावर निघाले. जर बूथ वाईज मतदान पाहिलं तर जिथे स्ट्रॉंग होल्ड आहे तिथले मतदानची टक्केवारी चांगलेली आहे. रामटेकमध्ये टफ फाईट आहे, मात्र कुठे ना कुठे मोदींची झालेली सभा, त्यांनी केलेलं आवाहन, काँग्रेसमध्ये ज्या पद्धतीचं एक थोडासा गटबाजीचा जो हे आहे मुद्दा आहे त्याचा कुठे ना कुठे फटका महाविकास आघाडीच्या उमेदवाराला बसेल आणि महायुतीच्या उमेदवाराचा नक्कीच तिथे वर्चस्व असेल, मात्र तिथे जो लिडिंग पर्सेंट आहे तो फार कमी असेल.
तुम्ही काय?
नागपूरमध्ये अतितटीची निवडणूक झाली. 25 ते 1 लाखाच्या मताधिक्याने nitin gadkari हमखास निवडून येतील. तर रामटेकमध्ये सवर्ण दलित आणि दलित हा फॅक्टर चालला आहे, त्यामुळे आताच कोण निवडून हे सांगणं शक्य नाही.
आपण बघितलं, या होत्या नागपुरातील वरिष्ठ पत्रकारांच्या प्रतिक्रिया. नागपूरहून कॅमेरामॅन अशांत रंगारीसह योगेश पांडे, Mumbai Tak.